Hello everyone, welcome back to another new vlog. सकाळची सुरुवात झाली आणि आज आहे संडे, सो सियाला सुट्टी आहे आणि मम्मी नातू जाणार शेतात आणि पप्पा चाललेत गावी, एक रिलेटिव्हमध्ये लग्न आहे. सो अशा पद्धतीने आजचा सगळ्यांचा शेड्यूल आहे. आम्ही काय घरीच आहे आणि सियाचं काय माहीत नाही अजून काय करते, ती पुढची गोष्ट आहे. <laughs> तिथून मला इशारा करायला लागली. आधी सकाळी आपल्या घरातले कपडे असतात ते घालून बसली आणि जसं ऐकलं की अतुल मामा आणि आई शेतात जाणार आहे, तसे लगेच कपडे चेंज विदाऊट आस्किंग.
गाय गाय अपील
हां, आईस्क्रीम. आणि ह्याला आईस्क्रीमचा वेड लागलाय, ह्याला कायम आईस्क्रीम पाहिजे झाले.
मा
आता कोण बाहेर गेला तर आईस्क्रीम आणा.
मला ना
आईस्क्रीम कसं बोलायचं?
आखिम.
आईस्क्रीम. आईस्क्रीम आणणार आहे का आई?
हां,
आता परवाच तर खाल्ले, एकच दिवस झाला आईस्क्रीम खाऊन.
नाही अजून.
अजून पाहिजे? अरे बापरे. बरं, गुड मॉर्निंग इंडिया बोल.
नाही.
मग नाही आणणार आईस्क्रीम बोल.
Good morning India.
Very good, very good.
Apple.
Ice cream आणायचं ना, आई आणणार, मी थोडी जाणार आहे बाहेर, आई जाणार आहे, आई आणेल.
नाही तू
मी आणू? मी आणलेलं वॉटरमेलन आहे ते खा. देऊ?
वातावरण मला खूप आवडते.
वॉटरमेलन बाळाला खूप आवडते.
थांब मुला, हलवू नको.
मोठा झाल्यावर
बघा इथं काय चाललंय, बघा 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 बघा.
थांब मुला, थांब की, हलवू नको.
मोठा झाल्यावर म्हणणार विहान की ही कोण आहे, मी तर विहान आहे आणि ही कोण ती आली छोटी.
विहान, हा हा हा
ए मुला, मान हलवू नको. कुठं टाकला तुम्ही? नाही, थांब. हलवू नको.
विहान बघा आमची छोटी गर्ल बनली आहे. तर विहानचे उद्या केस कट करणार आहे मी, त्यामुळे आता त्याची शेंडी घालायची चालू आहे आणि आम्ही आमची हाऊस पूर्ण करणार आहे लास्ट टाइम.
हो, इथं पाडतात मला.
आणि नेल पेंट पण लावणार.
आता पाळायची.
आले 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 आले, क्युटी क्युटी.
पिंक बो पिंक बो क्युटी नाव आहे.
थांब मुला, थांब. असं थांब मुला, हलवू नको हा, हलवू नको. आधीच केस मला जाय येत नाही. हलवू नको. अरे बघ, सांगितलं हलवू नको तर हलवते. बस नको सिया, सोड सोड. हा, थांब थांब मुला. अरे हलवू नको, हलवू नको.
अय्या, हा बघू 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 आता इकडे सोडा, इकडे इकडे दाखवा दाखवा दाखवा.
थांब तू. थांब मुला.
नमस्कार.
मी हा नमस्कार.
हा काय काय काय?
नमस्कार.
नमस्कार.
मी छोटी हा मी छोटी गर्ल कशी वाटली पण
मी छोटी गर्ल कशी वाटली? <laughs> आवाज येते का पंख्याच्या आवाजात?
जोरात म्हण की मला, जोरात आवाज.
मी कसं वाटते?
छान वाटली का? म्हण, छान वाटली का?
कस मी कसा म्हणजे
छान छान वाटते का?
हो हो, आम्हाला खूप आवडते छोटी गर्ल.
छोटे क्यूट गर्ल.
हा, ही एक आहे छोटी गर्ल आणि ही एक आहे छोटी गर्ल.
हा टिकी लावायचं छोटे क्यूट गर्ल.
चला नेलपेंट लावायची आता
सिया हळू ग हळू. <laughs> बघा स्वतःहून आलाय आणि बँगल घातली त्याशिवाय इन. अरे वा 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 वा, अरे वा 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 वा. बघा आता विहानचा फायनल लुक पण झालाय.
थांब, हलवू नको.
बघू इकडे लावली आहे आणि काय करतोय, नेलपेंट लावतोय छोट्या छोट्या हातांना गो.
आई मला पण होतं झालं.
हो हो लावायची, बाळाला पण लावायची, दीदीला पण लावायची आणि छोट्या दीदीला पण लावायची. हा हा
हम्म. हलव.
मम्मा फॅन बंद कर, थोडं वाढतील नाही
हम्म थांब बंद.
हम्म, पंखा बंद कर, लगेच थंड व्हायला लागला.
बनतो तू पण बनव. माझ्या फ्रेंडलाच मी सांगणार आहे विहान काय बनतोय.
हम्म छोटीशी
आता ह्याचं नाव विहान.
छोटी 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 किधर है छोटी?
छोटी. चला या जेवायला.
ते सोन्यासारखं दिवस परत,
आता हे शेतातून आलेत आणि आता जेवायला बसलेत.
सोन्यासारखं दिवस परत येत नाहीत. या जेवायला.
आज मम्मीने नवीन साडी घातली बघा, परवा आणलेली.
अजून पिको पण केली नाही, पण घातले आज साडी म्हणलं चला नवीन.
हम्म हम्म चांगली झाली का भाजी?
मस्त झालं, छान झालं एकदम छान.
या डोळा
या जेवायला.
चला आता विहानला पण जेवायला वाटते, सियाला पण जेवायला वाटते. चला विहान या जेवायला बोल. काय
मुलं म्हण की
या डोळा.
खातोय तू? हां काय खातोय तू?
ककडी
ककडी छोटे छोटे तोडायचं.
सॉफ्ट आहे एकदम, स्लाइस पातळ आहे.
हां चला तर जेवण वगैरे झालं ना, आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.
आता मी बिया. आहे. हा.